दुर्मिळ फुलांनी साताऱ्यातील कास पठार बहरून गेले. 5 सप्टेंबरपासून कास पठार पर्यटकांसाठी खुलं करण्यात आले. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनीही कास पठारावर गर्दी केली. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
जागतिक वारसा स्थळ असणारं कास पठार दुर्मिळ फुलांनी फुलू लागलंय आणि मोठ्या संख्येनं पर्यटक सुद्धा या ठिकाणी यायला लागले. तुम्ही पाहू शकता फुलांचा बहर खूप मोठ्या प्रमाणात आलाय. त्याच्यामध्ये टोपली कारवी असेल, त्याचबरोबर तेरडा असेल, असे वेगवेगळी जी फुलं दुर्मिळ फुलं आहेत ती या ठिकाणी फुलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्ही कुठून आलाय आणि हे पाहिल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
आम्ही पुण्याहून आलोय आणि युजली मी कॉलेजमध्ये ये जा करत राहते, पण हे वेदरच इतकं रिफ्रेशिंग आहे आणि फ्रेश एअर आहे मुळात आणि ओपन आहे आणि इतके फ्लावर्स कधी बघायला मिळत नाही पुण्यात.
बरोबर.
So it's very pretty.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही जी काही फुलं पाहिली असतील इथली, कसं वाटलं एकूण ते पाहताना?
खूप खूप छान आहे. अगदी निसर्गाचं सौंदर्य बघून अगदी मन भारावून गेलंय आणि असं वाटतं की इथून निघूच नाही. ब्युटिफुल, सो मेनी व्हरायटीज, खूप छान आहे, खूप छान आहे. असं वाटतं इथून जाऊच नाही, एवढं सुंदर आहे.
तुम्ही काय सांगाल?
मी धुळ्याहून आले ऍक्च्युली, स्पेशली इथं भेटायला आलेलो आहेत आम्ही. पण हे बघायला खूप मजा आली आणि खूप छान वाटलं की सगळं ग्रीनरी आहे, खूप सारे फ्लावर्स आहेत, बघून छान वाटलं. आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे खूपच मजा आली, म्हणजे एन्जॉय केला आम्ही खूप. <laughs>
एकूणच पर्यटक मोठ्या संख्येनं यायला सुरुवात झाली. शनिवार, रविवार आणि त्याचबरोबर सोमवार असे सुट्ट्या, सलग सुट्ट्या पण लागून आलेल्या आहेत. त्यामुळं इथलं क्लायमेट असेल, त्याचबरोबर फुलं असतील, याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं इथं येताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee 24 Taas.